आता केशर आंबा घेतला आहे. या खात्रीशीर रोपांसाठी आम्ही मुद्दाम शैलेश नर्सरीमध्ये आम्ही येतो. नमस्कार, मी डॉक्टर निलेश मालेकर. मी MSc Agri PhD आहे आणि मी भारत सरकारमध्ये सिनियर सायंटिस्ट आणि हेड होतो कृषी विज्ञान केंद्रामध्ये. आता माझी सध्याची कन्सल्टन्सी चालू आहे आणि माझ्या बहुतांशी कस्टमरना मी या आपल्या मलकापूरच्या शैलेश नर्सरीमधनं आंब्याची, नारळाची जे काही प्लांटेशन असेल त्याची रोपं मी घेऊन देत असतो. अतिशय गुणवत्तापूर्ण आणि सगळ्या प्रकारची रोपं या ठिकाणी अवेलेबल असतात. त्याचप्रमाणे इथला स्टाफ आणि हे आपल्याला जशा पद्धतीची रिक्वायरमेंट आहे त्याप्रमाणे रोपं आपल्याला देत असतो आणि चांगली सर्व्हिस दिल्यामुळं आणि खात्रीशीर रोपं दिल्यामुळं आम्ही प्रत्येक वेळी शैलेश नर्सरीला रोपं घेण्यासाठी प्राधान्य देतो. आणि मी कराडून आता इथं या ठिकाणी माझे कस्टमर आहेत श्री विकासजी कुंभार, त्यांच्याकडे आता आंब्याचं आणि नारळाचं प्लांटेशन आहे. आम्ही आता ही 1000 आंब्याची आणि नारळाची रोपं याच्यामध्ये भरलेली आहेत आणि आम्ही आता कराडला म्हणजे इतक्या दूर येऊन सुद्धा आम्हाला हे फायदेशीर का ठरतंय तर रोपांची खात्री आहे. आता केशर आंबा घेतला आहे, या खात्रीशीर रोपांसाठी आम्ही मुद्दाम शैलेश नर्सरीमध्ये आम्ही येतो आणि त्याचा आम्हाला निश्चितपणे आता इतके कस्टमर माहीत झाले, सगळ्या ठिकाणी आम्हाला फायदा झालेला आहे. धन्यवाद.